नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
दोन हजार चौदा पासून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचं आयोजन dombiwali येथे करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही पंचवीस हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेट दिली असं आयोजक संतोष डावखरे यांनी सांगितलंय. विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी, त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण dombiwali परिसरातील विद्यार्थ्यांसाठी Dawkhar infra, Regency group, Samarth petroleum, A N A solution, Dawkhar foundation यांच्या वतीने आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आणि पोस्टर स्पर्धा एकोणतीस व तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रिजन्सी अनंतम dombiwali पूर्व येथे सकाळी दहा ते संध्याकाळी सात या वेळेत पार पडले. सदरचा कार्यक्रम हे सर्वांसाठी विनामूल्य होता. तसेच शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली होती. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना विज्ञानाबद्दल संपूर्ण माहिती घेण्याची संधी उपलब्ध झाली. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. तसेच पोस्टर स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं. जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, पदक, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आलं असून यावर्षी पंचेचाळीस शाळा सहभागी झाल्या होत्या, तर नव्वद प्रोजेक्ट मांडण्यासाठी आले होते. प्रदर्शनाचं सूत्रसंचालन कलाकार प्रणव भांबुरे यांनी केलं. पाच ते सात आणि आठ ते दहा अशा दोन गटांमध्ये स्पर्धा झाली. दीड लाखाची रोख बक्षिसं विजेत्यांना देण्यात आली. विज्ञान प्रदर्शनासाठी सौर ऊर्जा, शहरातील काँक्रिटीकरणाचं प्रदूषण, भारतातील वाहतूक व दळणवळण शेती संदर्भात नाविन्यता आणि भारताची अंतराळ मोहीम असे विषय देण्यात आले होते. आणि पोस्टर स्पर्धेसाठी भारताचे पर्यटन, फिटनेस व जंक फूड आणि भारताचे यशस्वी उपग्रह असे विविध विषय देण्यात आले होते. विज्ञान प्रदर्शनात पाच ते सातवी गटात साई इंग्लिश स्कूल आणि महिला समिती स्कूल प्रथम क्रमांक विभागून, तर पाटकर विद्यालय द्वितीय आणि सेंट जॉन स्कूल तृतीय, तसेच आठवी ते न दहावी गटात प्रथम क्रमांक विभागून कोतकर स्कूल आणि गायकवाड स्कूल यांना देण्यात आलं, तर द्वितीय क्रमांक रतनबुवा पाटील आणि ओमकार इंटरनॅशनल स्कूल सीबीएसई यांना विभागून देण्यात आलं. तृतीय अचिव्हर्स हायस्कूल व उत्तेजनार्थ एनआरसी स्कूल यांना देण्यात आलं. पोस्टर स्पर्धेमध्ये अनुक्रमे पाचवी ते सातवी गटात achievers high school, Ganesh Vidya Mandir, heritage school आणि प्रथम, द्वितीय, तृतीय आणि आठवी ते दहावी गटात पाटकर विद्यालय, वाणी विद्यालय, शंकरा विद्यालय आणि प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवला. तर बेस्ट प्रेझेंटर म्हणून पाचवी ते सातवी गटात हेरिटेज स्कूलची आरुषी ओझा, पाटकर विद्यालयाचा चिंतामणी राजहंस, आठवी ते दहावी गटात डॉन बॉस्को स्कूलचा अंगद सूर्यवंशी आणि एनआरसी स्कूलची अमृता कोकतरे यांना पुरस्कार मिळाला. Bureau report, Indian T V news.
नमस्कार. आपणा सर्वांना माहीतच आहे की डोकेदुखी, सांधेदुखी यांसारख्या व्याधींवर आपण उपाय म्हणून डॉक्टरांकडे जातो व डॉक्टरही आपल्याला मॅग्नेटिक थेरपीचा उपाय सुचवतात. म्हणजेच मानवी शरीरावर चुंबकाचा स सकारात्मक प्रभाव आपल्याला दिसून येतो. ज्याप्रमाणे मानवी शरीरावर चुंबकाचा सकारात्मक प्र प्रभाव आपल्याला दिसून येतो, त्याचप्रमाणे वनस्पती देखील या वन मॅग्नेटिक थेरपी मॅग्नेटिकवर सकारात्मक प्र पर प्रभाव आपल्याला दिसून येतो. इथे बघा, इथे जास्त हाय पॉवरचं मॅग्नेट आहे, इथे लो पॉवरचं मॅग्नेट आहे आणि इथे विदाऊट मॅग्नेट आहे. आणि ह्या याच्यामध्ये एक आम्ही कांदा लावला आहे आणि हे कांदे परवाच लावले आहे. ज्यामध्ये जास्त मॅग्नेट आहे त्याच्याम त्याच्यामधले मूळ थोडे मोठे झालेत आणि ज्याच्यामध्ये लो आहे त्याच्यामध्ये कमी राहिलेत आणि ज्याच्यामध्ये विदाऊट मॅग्नेट आहे ते काहीच नाही, म्हणजे काहीच झालं नाही त्याचं अजून प्रोसेस.
काय सांगणार तुम्ही लोक आज ह्या प्रोजेक्टवर आपण सहभाग घेतलेला या कार्यक्रमामध्ये, काय सांगणार?
नमस्कार, माझे नाव साक्षी दत्तात्रय डासाळ.
नमस्कार, माझे नाव स्मरणिका समीर देशमुख.
नमस्कार, माझे नाव तेजस उदय चव्हाण.
आमच्या शाळेचे नाव आहे श्री के रा कोतकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. आमचे जे याचे ऑर्गनायझेशन संतोष डावखरे सर यांचं मी खरंच thank you मानते की आम्ही याच्यामध्ये या प्रोजेक्टमध्ये पार्टिसिपेट केलं. आम्हाला खरंच खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या. आमच्या प्रोजेक्टमुळे तर आम्हाला खूप शिकायला मिळालंच, पण त्यासोबत इथलचे जे इतर प्रोजेक्ट आहेत त्यांच्यामुळे पण आम्हाला काही ना काही शिकायला मिळालं. आणि दरवर्षी आम्ही आता पुढच्या वर्षी पुन्हा एकदा जोमाने परत त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊ, कारण की आम्हाला हे हे जे इथलचा जो माहोल आहे, इथे जी मुलं भेटायला येतात ती मुलं नवीन नवीन प्रश्न विचारतात, तर त्यांची प्रश्नांना उत्तरं द्यायला आम्हाला खूप चांगलं वाटतं. Thank you.
आपल्या प्रोजेक्टबद्दल काय सांगू शकता?
आमचा प्रोजेक्ट हा शेतीविषयक आहे. शेती विषयक आहे. इकडे इकडे ॲग्रिकल्चर वेस्ट आणि एकीकडे उत्पादन वाढीवर आहे.
नमस्कार. ॲग्रिकल्चर वेस्ट म्हणजे शेतीचा कचरा. तर शेतीचा कचरा का असतो? जे शेतीच्या मध्येच गवत उगतं, आसपास कुठे पण गवत उगतं, जे आपण वापरतो आणि उरलेले फेकून देतो. तसंच ऊस, मक्याचे आवरण, गवत जे कुठे पण उगतं विहिरीच्या विहिरीच्या बाजूला, बांधावर, त्याचं झेंडूची फुलं, याच्यापासून आम्ही गवत निर्मिती केली. जो गवताचं आपण वायू प्रदूषण होणार नाही व वृक्षतोड होणार नाही. या कागद निर्मितीमुळे आपल्याला रोजगार मिळेल आणि कागद निर्मिती करण्यासाठी जास्त काही करावं लागत नाही. हे सहजरित्या कुठे पण स्वस्तात मिळतं. फक्त यासाठी लागणारे साहित्य आहे सोडियम हायड्रॉक्साईड. ते आपल्याला कुठे ना कुठेतरी मेडिकलमध्ये मिळेल, स्वस्तात स्वस्तात.
बस झालं.
त्याच्यापासून कागद बनवायचा खूप सोपं आहे. आपण काही पण.
Myself Vandana Jadhav. We are from New Shrivani Vidyashala High School, uh, Raheja Complex. Uh, we are uh, just uh, attending this second time, and in two thousand seventeen we got the first prize over here only. We are thankful to Santosh Davkhar sir that he is giving always the good platform to the student, motivate uh, to our students. Thank you for this all the arrangement. Thank you.
Ankita More, a, Adarsh English High School, Kalyan. हम फर्स्ट टाइम इस एग्जीबिशन में पार्टिसिपेट कर रहे हैं. Nice experience. Thank you Santosh Davkhare sir. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे अ, हे सगळं आयोजित केलं आहे. त्यांची टीम खूप छान कोऑपरेटिव्ह आहे. खरंच thank you, मुलांना एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याबद्दल thank you.
मैं Missus Rupali Narayan Parab, Omkar English medium school से बिलोंग करती हूँ. अ, हम बहुत ही शुक्रगुजार हैं संतोष डावखर जी के, जिन्होंने ये बड़ा सा एग्जीबिशन आयोजित किया, जिसमें हमारे बच्चों ने पार्टिसिपेट किया है, second small group as well as बड़े ग्रुप ने भी. लास्ट ईयर मुझे बताने के लिए बहुत खुशी हो रही है कि लास्ट ईयर के कंपटीशन में हमारा सेकेंडरी का ग्रुप जो था वो फर्स्ट विनर था और इस साल भी हम चाहते हैं कि हम हमारे बच्चे अच्छे से परफॉर्म करें और हमारे लिए अच्छे रिजल्ट्स ले आए. All the best for all the students.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.